डॉक्टरांच्या मारहाणी निषेधार्थ कवठेमहांकाळ शहरातील खाजगी दवाखान्यातील डॉक्टरांनी बेमुदत बंदचा निर्णय घेतला आहे. धुळेमधील डॉक्टर मारहाणीच्या निषेधार्थ शहरातील खाजगी दवाखान्यातील डॉक्टरांनी बेमुदत बंद पुकारला आहे. त्यामुळे शुक्रवारपासून चोवीस रुग्णांचे हाल होणार आहेत. दवाखाने बंदचा निर्णय अचानक झाल्याने बाहेरगावच्या रुग्णांची ससेहोलपट होणार आहे. धुळ्यात डॉक्टरला झालेली मारहाण आणि उच्च न्यायालयाने केलेली टिप्पणी याचा संदर्भ घेऊन बंदचा निर्णय झाल्याची माहिती डॉक्टर जे डी म्हेत्रे यांनी दिली. त्यांनी सांगितले की महाराष्ट्रभरात दवाखाने बंद राहणार आहेत, फक्त तातडीची सेवा आणि आंतररुग्ण विभाग सुरू राहील. कवठेमहांकाळचे तहसीलदार शिल्पा ठोकडे, कवठेमहांकाळचे पोलीस निरीक्षक सिराज इनामदार व नगराध्यक्षा साधना कांबळे यांना यावेळी निवेदन देण्यात आले. कवठेमहांकाळ I M आणि जी पी एचे शंभरहून अधिक डॉक्टर बंदमध्ये सहभागी होत आहेत. यामध्ये doctor Mehetre, doctor Gurav, doctor Sharad Kore, doctor Kishor Shejar, doctor Bhimrao Kolekar, doctor Kunre आदी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi.